तर मंडळी, संगी काय म्हणली फालतू कुत्री की मी घरात बसून अ, पांढरा कोट घालते आणि व्हिडिओ बनवते आणि तिला आमच्या आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं. तर ही माझी पंचिंग मशीन, मी आता ऑफिसला आलेली आहे, पंचिंग केलेलं आहे आत्ता मी, कारण मी तर असं बोलू शकत नाही का तर सगळे स्टाफ वगैरे असतात. तर आत्ता तेव्हा ती स्टाफसाठीचं पंचिंग पंचिंग मशीन आहे, तेव्हा ती पंचिंग कार्ड आहेत. आत्ता मी लिफ्टपाशी आलेली आहे. हां, आता ही लिफ्ट. आणि तिनं काय सांगत होती की मी तिच्या गल्लीत गेले, गल्लीतल्या बायकाने असं सांगितलं, तसं सांगितलं. मग आता तिची फक्त किती खरं बोलती ना ही मी तुमच्यासमोर मांडत आहे. आणि लोक तिनं बोलण्याला जी खरं धरतेत ना ती फक्त मला दाखवायची की ती एक नंबरची खोटारडी आहे. आणि मी पहिलं बी सांगितलं होतं की तिची माझी काही पर्सनली दुश्मन नाही, फक्त ती जरांगे पाटलांविषयी नको नको ती अपशब्दात बोलते ना, म्हणून मी फक्त तिच्यावर व्हिडिओ काढला होता. पण तिला नव्हतं आवडलं तर तिनं मला व्यवस्थित सांगायचं होतं, पण तिनं नाही सांगता माझ्या आईवर शिव्या दिलेल्या आहेत आणि मीही त्याच प्रकारे उत्तर तिला देऊ शकते. आत्ता ह्या काही लिफ्ट आलेली आहे, आता लिफ्टनं मी माझे, कारण माझं ऑफिस वरती वरच्या मजलेवर आहे, तर मी आता लिफ्टमधून माझ्या ऑफिसमध्ये जात आहे. मी तुम्हाला माझं ऑफिस पण दाखवते. आता फ्लोअर आहे, आता त्या ऑफिसचा दरवाजा आहे, कारण ऑफिसची चावी मी माझ्यापाशीच असती, मी गेल्यानंतरच ऑफिस उघडते ना. आता मी माझं ऑफिस उघडलेलं आहे. मी तुम्हाला आता ऑफिसच्या आतला भाग दाखवते. आता ही ज्या ऑफिसच्या आतमध्ये कपाटं ती आहेत ना, तर त्या कपाटामध्ये सगळं महत्त्वाचं साहित्य ठेवलेलं असतं आणि त्या लॉकच्या पण चाव्या माझ्याकडेच आहेत. ह्या काही छत्रपती शिवाजी महाराज जिथं मी बसून व्हिडिओ बनवते ती खाली माझी खुर्ची आणि वरती दगडूशेठ गणपती बाप्पांची मूर्ती आहे ठेवलेली, त्याच्या साईडला आई तुळजाभवानीचा फोटो आहे. आणि हा आता माझा ऑफिसमधला टेबल आहे जिथं मी बसते ते. आता त्याची साफसफाई म्हणजे ती जे साहित्य आहे पडलेलं आहे तसंच, कारण काल घाईत गेले आणि आत्ता स्टाफ आल्यानंतर ते स्वच्छ करून घेईल. तेव्हा तो दगडूशेठचा फोटो आहे, तिथं महाराजांचा फोटो आहे. आणि काल ती व्हिडिओमध्ये लय भुकत होती ना की एकच पांढरा शर्ट साडीवर घालती आणि आजूबाजूच्या बायकांनी सांगितलं की एकच कोट घालून व्हिडिओ काढती. तर आत्ता तेव्हा ती माझे कोट आहेत ऑफिसचे, लॉन्ड्रीला द्यायचे आहेत. तर आत्ता ती बघा किती कोट, आत्ता ती लॉन्ड्रीला द्यायचे टोटल सात कोट आहेत, कारण मी सात दिवस रोज एक रोज एक कोट घातला आणि ती लॉन्ड्रीसाठी ठेवलेली आहेत. आणि आत्ता मला वापरासाठी लॉन्ड्रीवरून आलेले चार कोट आहेत. त्यामुळं ना बाई, तुला जी जमा करणार आहेस ना ती पो काय ठेवून तू कोट लोकाली मागून मागून तर ती तुला ओढणी घेत नाही ना तू, त्याच्यासाठी तू वरती कोट वापर आणि तुला ती कोट घालायची गरज आहे, मला नाही बरं का. तूच म्हणली ना तुझ्या भावाचे शर्ट जमा करून ठेवलेत, तर जरा ती कसं भाऊ आपल्या इज्जतीची सुरक्षा करतो, मग तुझ्या भावाचे ते शर्ट तुझी सुरक्षा करतील, जरा घालत जा. आणि ते ती माझी शर्ट आहेत ना, तर ती शर्ट लॉन्ड्रीला लॉन्ड्रीवरून आलेली आहेत. त्यामुळं ना मला तुझ्यासारख्या भिक्कार चोटकडून घ्यायची गरज नाही. जेवढं मी लॉन्ड्रीला पैसे देते का तेवढे तू तुझा संसार चालवत असशील, कळलं का? आणि तू काय म्हणली की माझ्या दाजीचे शर्ट देते, तुझ्या दाजीचं तूच घालून घे, मला नको, तुला जास्त गरज आहे त्याची.
आणि तुम्हाला काय म्हणली की मी तुला माझ्या नादाला लागू नको, मी खूप बेकार बाई आहे. तू बेकार बाई आहेस ही तर सगळ्या समाजाला माहिती आहे. आणि तुझी मला म्हणली ना की मग मी तुला रोज शिव्या देऊन व्हिडिओ काढीन, तू माझा एक शिव्या दिलेला व्हिडिओ टाकला ना तर मी तुझे दिवसाचे दहा पंधरा शिव्या दिलेले व्हिडिओ टाकीन. कारण कसं आहे, मी तुला कधी घाण बोलले नव्हते आणि माझी इच्छाही नाही घाण बोलायची, कळलं का? आणि आत्ता माझा सगळा स्टाफ येईल, पण मी स्टाफचा चेहरा नाही. आणि आत्ता ही तुम्हाला दाखवते ना, माझ्या ऑफिसच्या बाहेरचा फ्लोअर आहे आणि त्याच फ्लोअरला माझा ऑफिस आहे. आणि मी आत्ता ऑफिस उघडलेलं आहे आणि माझा स्टाफ यायचा पण टाईम झालेला आहे. आत्ता माझा स्टाफ येईल, पण कसं आहे, मी स्टाफचा चेहरा नाही दाखवू शकत, फक्त मी त्यांच्यासोबत बोललेलं वॉइस तुम्हाला ऐकवू शकते आणि माझा चेहरा. काय म्हणले मामा?
मॅडम आहे का?
हाय ना, मी कुठं जाणार आहे?
आहे हो.
मावशी त्या कोट सगळे धुवायला टाका आणि त्या कोटचे खिसे चेक करा एकदा.
हे मासं की कुठलं आहे?
मास्टर की नाही मामा ती?
मग हे बघा, याच्यात दोन आहेत बघ.
एकच मिनिट.
हे कुठले?
अरे बापरे, मास्टर की आत्ता होती हो.
मग हे दोन आहेत नाही, तीन आहेत.
थांबा मावशी, कोटचे खिसे आणि ती सात कोट आहेत, लॉन्ड्रीवाल्या मामाला सांगा सात कोट आहेत म्हणून धुवायला टाका त्यांना, उद्या आणा म्हणाव.
तीन.
ते ह्याच्यामध्ये आहेत का बघा डस्टबिन मध्ये.
आले का माव मावशी सगळे आले का नाही आणखीन?
नाही.
कस काय, किती साडे दहा वाजायले ना?
गुंडे.
लॉन्ड्रीवाल्या मामाला सांगा ती पटकन आणून द्या म्हणावं. आणि सात आहेत म्हणाव, इकडे इकडे गायब करचाल परत. एकदाच सगळे आणून द्या म्हणायचं, सातच्या सात. हा म्हणून चेक करा म्हणलं, मला माहिती आहे कोर्टमध्ये पैसे निघतात.
हा,
म्हणून तर माझ्या लक्षात राहत नाही ना कोर्टमध्ये पैसे ठेव.
तू तसंच टाकले की गोळा करून.
हा तसंच टाकलं होतं, ते काल काढून गेले ते कोट, ती लक्षात बी नाही त्याच्यामध्ये पैसे होते म्हणून त्या दिवशी ठेवलेले.
बघा मग काय काय ब- काढलं नाही काल देवाला.
नंतर महाग हा म्हणून तर तुम्हाला मी काय म्हणलं, तुम्ही नाही चेक करता टाकचाल धुवायला लॉन्ड्रीला आणि परत माग असंच झालं नाही का, दोन तीन हजार रुपये खिशात होते, मी लक्ष केलं नाही.
हा, मग आणि तर काय.
अरे
ते ते तिथं कॅन्ड असेल.
पण आमच्याकडे काय लक्ष
हा तुझं ती पेमेंट आहे, तेवढं पेमेंट घेऊन जा, कारण दोन दिवस झाले पे दोन तीन दिवस झाले पेमेंटचं.
आ- ऐका की मग आता आपलं एक ही झालेली होती
काय?
दोन मिनिटं.
अं, सुट्टी नाही का, एक दिवशी
हम्म हम्म
तीनशे आठचा
पंच नव्हता.
हम्म.
वॉश बेसिन चेंज करायची वेळ आलेली आहे.
हा ती सुभाषला सांगावं लागेल फोन करून.
हो, तो क्रॅक झाला सगळं ते.
ऐक,
झालंय का?
हम्म.
नाही ते फुटलं फिटलं तर परत प्रॉब्लेम नको व्हायला ना.
प्रॅप मार हा, त्याच्यामुळे आपलं हाय ते बदलून टाका.
हा चालन चालन, मी सांग बोलते त्यांना ना आणायला नवीन.
हो हो.
एक दिवशी आपला पंच नाही झालेला.
पंचिंग झालेलं नाही का?
हम्म.
मला काय कर, तुझं पंचिंग कार्ड आहे ना तेवढं माझ्याकडे घेऊन ये, म्हणजे मी त्याच्यावरती कार्डला आत्ता टाकून त्याच्यावरती सही करते, म्हणजे नंतर पेमेंटच्या वेळेस प्रॉब्लेम नाही होणार.
दाखवा की आताच.
आत्ताच आणलं का तर त्याच्यावर सही केली तर मग पुन्हा लक्षात येते की बाबा हा मॅडमची सही आहे म्हणून.
हे मोबाईल मध्ये फोटो काढलेले.
आम्ही तिघ माणसं काय काय करणार हो, म्हणून मला वाटलं मॅडमने एखाद्या वेळेस लक्ष द्यावं.
नाही नाही फोटो नाही खाल्लं नाही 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 मावशी, मी कालच बोलले वरती लोकांना विचारा, लोकच काल
लय काम असू द्या, तुम्ही काम उभारून घ्या खमकिटीने, कुठे चुकलं तिथं बोला, पण एखाद्या वेळेस कामाला लोडाचं तुम्ही लक्ष द्या.
तुम्ही का नाही नाही तुम्ही काम करताय तर मी उभा राहून कशाला घेणार?
माझं एवढं म्हणणं,
ही माझी पोरगी नाचते बघा.
माझं लक्ष देणं काम.
त्या दिवशी लग्न होतं.
त्या पांढऱ्या ड्रेसवाली माझी मी नात आहे बघ.
किती लहान पोरगी आहे तरी पण.
त्या का ती बारकी नात आली,
ती पांढऱ्या ड्रेसवाली माझी नात आहे.
हा का?
हिला हिरव्या साडीवाली माझी पोरगी. लग्न होतं त्या दिवशी.
हं.
शेजारी.
उद्या मी घरी राहणार आहे का की मग पोरांचा, माझ्या नातींचा, तिघांचा डान्स आले रडायला.
उद्या
आणि जयश्री, मला सांग, तू पण डिलिव्हरी आहे म्हणून सुट्टी घेतलीस, मुलीची डिलिव्हरी.
त्यांची माझी झाली.
मी तुला तरी म्हणले का?
मी तर किती दिवस, सात दिवस घेतला.
अगर एक फोन तरी नाही फोन तुला फो बरं जाऊ दे.
सहा दिवसच मी तर सुट्टी. मी म्हणली चल, मी एकटी नाही जाणार.
तू हल्ली स्टेटस असे ठेवायची, काय प्रॉब्लेम चाललाय का तुझा?
माझी
व्हॉट्सअपला, मोबाईलला, व्हॉट्सअपला स्टेटस बघितले सकाळी, छान आहे तर, पण जीवनात सगळे संघर्षाचे स्टेटस आहेत. म्हणलं हिला एवढा काय संघर्ष करावा लागायलाय आता.
सगळे जवळ
हे ठेवते वैला काय यायला पोरं ठेवत आहेत.
मला पण द्या ना पुरी.
मस्त आहेत.
सगळे जवळ आहे आणि काय आहे.
<laughs> बघ
<laughs>
मला पण नाही
जयश्री.
दे ना मग, रिकामे का आल्यावर कुठं द्यायचं?
आहे मॅडम. आता.